नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करायला तर काही सेकंदच लागतात बघा, त्यामुळे अजिबात वेळ घालवू नका, लाईक करा. आणि आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. वसंत पंचमी हा दिवस माता सरस्वतीचा आहे. तर आपण काय करायचं आहे, प्रत्येकाने माता सरस सरस्वती माता ही विद्येची माता आहे, देवता आहे. त्यामुळे यावर्षीची वसंत पंचमी दोन फेब्रुवारीला आलेली आहे. तर आईने मुलासाठी एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या मुलाने पुढे जावं, आपल्या मुलाने खूप शिकावं, खूप मोठं व्हावं. तर यासाठी आपल्याला ही तर यासाठी काही उपाय आहेत. हे जर तुम्ही उपाय केले तर मुलं मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये भरभरून त्यांची प्रगपंचमी वसंत पंचमी ही खूप अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवशी आपण माता सरस्वतीचे पूजन करायचे आहे. असे म्हटले जाते की या दिवशी माता सरस्वतीचा जन्म झाला म्हणून ती क पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालून कमळावर विराजमान आहे. हातामध्ये वीणा आणि पुस्तक हार घेऊन ती विराजमान झालेली आहे. त्यामुळे या दिवशी आपण.